Hello friends, good morning. सकाळचे दहा वाजलेले आहेत आणि आमचा छान असा प्रवास सुरू झालाय. पुन्हा एका ट्रिपला आम्ही चाललेलो आहोत. म्हटलं या वर्षीची एक शेवटची ट्रिप होऊनच जाऊ दे ट्वेंटी ट्वेंटी फोर मधली. <laughs> कारणही सांगते, कारण सुट्ट्या होत्या ना मुलांनाही आणि नवऱ्यालाही, म्हणून म्हटलं की ह्या सुट्ट्या वाया जायला नको नाही का. आणि इथली बरीच ठिकाणं आम्हाला फिरायची होती आणि आता आम्ही चाललेलो आहोत अजंठा वेरूळ पाहण्यासाठी. येस, खूप ब्युटिफुल प्लेस आहे आणि खूप दिवसांपासूनची इच्छाही होती.
जवळपास साडेपाच सहा तासांचा प्रवास आहे, पण ट्रॅफिक म्हणाल तर आत्ता इथूनच सुरू झालेला आहे. माहीत नाही आम्ही किती वाजता पोहोचणार आहोत. मध्ये एक किंवा दोन ब्रेकसुद्धा आम्ही घेऊ, बघूयात कसं होतंय. आणि सकाळी म्हणाल तर चहा घेतला होता आणि मुलांनीही फारसं काही खाल्लं नाही, कारण सकाळी सकाळी त्यांचं असं होतं की आम्हाला नाश्ता वगैरे नको म्हणून थोडंफार दूध घेतलं होतं. आता थोड्या वेळात आम्ही थांबू आणि एका ठिकाणी नाश्ता करू. आम्ही येता येताना बऱ्याच ठिकाणी रोडच्या साईडला या रेस्टॉरंटचे असे बॅनर बोर्ड लावले होते, म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत. बघूयात नाश्ता इथला कसा आहे तो. तर आम्ही फूड ऑर्डर केलं आहे, पंधरा वीस मिनटं लागतील म्हणाले होते, पण त्यांचा उपमा रेडी होता, तो पटकन त्यांनी गरमागरम आणून दिलेला आहे. इडली घेतलेली आहे, त्याचबरोबर पूर्वानं तिचा आवडता डोसा घेतलेला आहे, मसाले डोसा. ओमकारनं सँडविच घेतलेला आहे.
नाश्ता कम लंच झालं आमचं. उपमा घेतला होता, पोहा इथं नव्हता, आणि त्याच्यानंतर डोसा खाल्लेला आहे आणि मी प्लेन उत्तप्पम घेतलाय आणि ओमकारला सँडविच. ये चहा कॉफी नको आहे, कारण प्रवास करायचा आहे ना, त्यामुळे चहा कॉफी नको. हॅलो फ्रेंड्स, तर कामतमध्ये आमचा ना ब्रेकफास्ट झालेला आहे, फ्रेश पण झालं आणि इथून पुढे ना जवळपास चार आवर ड्राईव्ह आहे. तर आता मस्त पोटभर खाल्लंय, म्हणजे लंचची गरज सुद्धा नाहीये, इतकं व्यवस्थित आम्ही हेवी खाल्लेलं आहे आणि फ्रेश झाल्यामुळे थांबायला पण नको. चला, इथं प्लेग्राऊंड होतं, ओमकार पाच मिनिटं खेळला तिथं. आणि वेदर असं क्लाउडी आहे, मला वाटतं पाऊस येईल की काय माहित नाही.
पाऊस पडू शकतो, पडणारच.
पाऊस पडणार, फिरायचंय आपल्याला. तसं आज फारसं प्लॅन नाहीये, पहिला हॉटेलवर जाऊ, थोडं रेस्ट करू आणि त्याच्यानंतर डिसाईड करू की काय बघायचंय त्या वेळेत. म्हणजे संध्याकाळी एखादी गोष्ट पाहता येते काय बघू, एखादं ठिकाण पाहता येतं काय बघू.
चल ना मग.
चला निघायचं का? ओमकार, ओमकारला घसरगुंडी खेळायची आहे.
थोडस क्लाउडी वाटायलंय, पाऊस येईल का? हिवाळ्यात पाऊस. मी बसते, जा ना तू बस. Thank you.
इथं आल्यानंतर आमची पहिली ट्रिप म्हणाल तर गोव्याची झाली होती आणि आम्ही ती road trip केली होती. खूप मजा आली होती. आणि त्याच्यानंतर आम्ही राजस्थान म्हणजे जोधपूरला गेलो होतो ना, ती ट्रिप आम्ही प्लेननं केली होती. पहिला डोमेस्टिक प्रवास. आणि त्याच्यानंतर एक छोटीशी ट्रिप होती मॅरेज ॲनिव्हर्सरीमुळं आम्ही महाबळेश्वरला गेलो होतो अगदी दोन दिवसांसाठी, म्हणजे वन नाईटच आम्ही थांबलो होतो तिथं. आणि पुन्हा आता आम्ही road trip करतोय. इथून आता आम्ही चाललेलो आहोत छत्रपती संभाजीनगर, येस पूर्वीचं औरंगाबाद, आणि तिथं आम्ही थांबणार आहोत. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी अजंठा एक दिवस, वेरूळ एक दिवस करू. मागची आमची जी जोधपूरची ट्रिप होती ना, तेव्हा खूप साऱ्या कमेंट्स आल्या होत्या की तुम्ही प्लेननं गेला का म्हणून, तुम्ही road trip करायला हवी होती. तर आता पुन्हा आम्ही road trip करतोय. गोव्याची तर खूप भारी झाली होती. ही ट्रिप कशी होणार आहे माहीत नाही, बघूयात कसा होतोय आता आमचा हा प्रवास.
पूर्वा, आता ती बैलगाडी होती आणि त्याच्यात शुगरकेन होता ना ऊस. तर तुला शाळेतली गोष्ट सांगते. आम्ही शाळेला जायचो ना, तिथं ना भरपूर ऊसाच्या शेती असायच्या आणि अशा बैलगाडीमधून सगळे ऊस, हा कुठं आहे, साखर कारखान्याला जायच्या.
There's a horse.
ठीक आहे. मग शाळेतली मुलं काय करायची माहितीये का, त्या बैलगाडीतून खूप खाली असती ना, म्हणजे ट्रक सारखी वगैरे हाईट नसती, तर ते त्यातले ना ते ऊस ऊस ओढायचे आणि खायचे. मस्त मजा यायची. आता तशा बैलगाड्या खूप कमी झाल्यात, आम्ही आता तेच बोलत होतो. आणि आत्ता दिसली मला म्हणजे एवढ्या प्रवासात. आणि शाळेतले आणखीन एक आठवण सांगा बा, असं चिंच, आता हे चिंचेचे झाड आहेत बघ मोठे मोठे असे, तर चिंचा सुद्धा ना भरपूर शाळेला जाताना थांबून खाली पडलेल्या असायच्या बघ, त्या गोळा करून दप्तरामध्ये आम्ही भरायच्या, कच्च्या पण आणि पिकलेल्या पण, आणि मीठ लावून खायचं.
कच्चा वाला.
कच्च्या ग्रीनवाल्या नाही का, एकदा आणल्या होत्या पूजेला मी, तुला जास्त नाही आवडल्या.
हा, ते कच्चा वाला.
हा, पण त्या पण त्या खूप मिडल होत्या, एकदम कवळ्या असतात ना, त्यातले सीड सीड नसतात ना, त्या पण छान लागतात चावून खायला मीठ लावून. बट त्या आपण पूजेला आणतो ना, असेच ड्राय वगैरे झालेले असतात, पण तुला नाही आवडलं ते. हा, काय काय आठवणी.
पूर्वा, त्या क्रोशाचं दाखव तू. सो पूर्वानं ना उलन अशी आणली आहे आणि तिचा प्रयोग झाला.
आता हे चालू आहे.
ऍक्च्युली परवा आपण त्या एक्झिबिशन मध्ये गेलतो बघ, आणि तिथं ना असे क्रोशावरचे भरपूर गोष्टी विकायला होत्या आणि पूर्वानं त्यांना विचारलं होतं, म्हणजे मी विचारलं होतं की तुम्ही क्लासेस पण घेताय का म्हणून, तुम्ही क्लासेस पण घेताय का, पण ते नाही म्हणाले.
हा,
पण पूर्वानं काय घेतलंस ग त्या शॉपमधून?
युट्यूब वर खूप व्हिडिओज आहे. अं, एक
अरे
फास्ट होती गाडी. मिळेल मला वाटतं, पुढं पण आहेत बघ. चला, आम्ही उसाचा जरा रस पितो, कारण ते नाश्ता केलाय ना, आहे वाटतं इथं. थांबतम गाडी आहे. नाश्ता केला ना, एकदम घसा ड्राय झालाय. पाणी पिऊन पण सारखं पाणी प्यावंसं वाटायला लागलंय. सोड्यापेक्षा उसाचा रस बरा. हा आहे ना इथं पण. बंद आहे का? होता की. हा
अरे, उसाचा रस असताना ते जिंगल बेल्स सारखे ना, असं चिक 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 करतं.
हा हा आवाज येतोय ना बाळा.
Yeah, why असं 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 रस का
ते तसं ते हे ऍडव्हर्टायझिंग करायसाठी म्हणून आवाज करायला.
Like the ice cream shop.
हा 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 आता आपल्याला आईस्क्रीमवाला आला कसं कळतंय तसं त्याच्यावरनं की उसाचा रस इथं आहे असं कळतं. आहेत बोर्ड बघ, भरपूर दिसतील आता या रोडला.
हम्म, बघूया आता.
आता उसाच्या एवढ्या गाड्या गेल्या ना, जरा छान वाटेल पिल्या, पुन्हा शुगर गेला तरतर येईल.
मला झोप यायल्यासारखं वाटायला
झालं, किती वेळ दाखवतंय हे बघ, हे दीड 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 हम्म दीड तास दाखवत अजून.
सारखं दीड तास
सो या दीड तासात पोहोचू. काय सांगता? हा, पूर्वाला ना क्रोशाच्या गोष्टी शिकायच्यात.
चालत ते
म्हणजे पूर्वी कसं आपण तोरण असायचं, रुमाल असायचा, छान छान डॉल असायच्या. पूर्वा, त्या शॉपमधून काय घेतलं होतं तू?
Like flower.
Flower for kitchen.
Kitchen ते फ्लावरच होतं.
हा हा Kitchen ला असं त्यांनी फ्लावर केलं होतं. आहे का इथं उसाचा रस?
हे ते मागं ते
आणि मग नंतर मी असं ठरवलं की जाऊ दे, क्लास तिला मिळणार नाही, सुट्टी आता होती ना.
युट्यूबवर युट्यूबवर खूप व्हिडिओज असते ना.
हा, युट्यूबवर बघ आणि नाही आलं तर मी शिकवते, ठीक आहे.
ठीक आहे.
ये तर ती घेऊन आली आहे, कारण हा पाच सहा तासाचा प्रवास आहे ना, त्याच्यामध्ये टाइमपास.
हा, पण आता माझा हात दुखायला ते करत.
सवय नाही आहे ना तुला आता शिकायला लागलेस त्यामुळे.
हा.
आणि माझं लिटल बनी. बर्फ आहे का ताई?
बर्फ नाही ना, भेटत नाही ना सध्या.
नाही नाही, फ्रीज आहे म्हणून विचार.
आम्ही नाही लावला आता फ्रीजला एवढा गार आहे. थंडी कधी थंडी कधी मग बर्फ तसाच पडतो, त्याच्यामुळे लावलं.
सकाळची थंडी वाजते, दुपारी गरम व्हायला लागले.
हा, आता ठेवा लागेल बर्फ. कोणी मागं तर कोणी म्हणतं बिगर बर्फ पाहिजे आम्हाला, त्याच्यामुळे मग
नाही, हेच होता.
चला, मुलांना झू मध्ये जायची गरज नाही, इथंच बघा. तुला माहिती आहे युएस मध्ये आपण त्या फार्म मध्ये जात होतो, दूध वगैरे कसं काढायचं दाखवत होते, माहिती आहे ना?
माहिती ना.
तीन चार वाजता देणार.
मग का बाहेर आले Hotel.
आहा, आमचा ऑल टाईम फेवरेट असा हा उसाचा रस. याच्यामध्ये अद्रक, लिंबू पिळला असता आणि बर्फाचा खडा असताना मग काय विचारूच नका.
तुम्ही दोन सांगितलं, थोडा कमी पडा काढू का अजून?
हा, नाही नाही, नको, एवढा बास आहे.
बस.
Thank you.
कुठलं गाव आहे हो मावशी?
थोडा.
वडाळा.
गावात आम्ही थांबलोय. पूर्वा, एकदम fresh, no added sugar, already sugar बसणं बनलंय.
ए, ही शुगर चालते का तुला?
हा ना, सवय ना.
चला, आजच बाहेर निघाले फिरायला आणि मैत्रिणींचे एवढे फोन येत आहेत, पूनम कुठे आहे म्हणून, एकतीस डिसेंबरचा काय प्लॅन. आमचा तर हा प्रवास आता अजंठा वेरूळ आणि येऊपर्यंत चार दिवस इकडच जातील, म्हणजे एकतीस डिसेंबरला आम्ही पुण्यात येऊ. आणि दोन तीन गोष्टी सुद्धा करायच्या होत्या आणि त्या काही होणार नाही आहेत. खूप छान प्लॅन केला होता एकतीस डिसेंबरचा, रिसॉर्टला जायचा, पण आम्ही इतकं फिरतोय ना मैत्रिणी, बापरे काय म्हणतील. <laughs> खूप छान प्लॅन केला होता.
बघ बघ, आपण तेवीस तारख तारीख पासून फक्त फिरायला.
मग तुमच्या सुट्ट्या आहेत ना तुझ्या आणि डॅडाच्या?
ना.
क्लीन नाही केलं त्यांनी.
तुम्ही काय, नाही नाही, ते विंटेज विंटेज फील वाट.
चला, ऍक्च्युली आम्ही शुगर तसं कमीच खातो, पण ऊसाचा रस आवडत असल्यामुळं तो ग्लासभर पिलेला आहे. आईस नव्हता त्यामध्ये, पण ठीक होता, एक प्युअर टेस्ट असते ना. आईस घातला ना असं पाण्यासारखी चव लागते त्याची, नाही का, थोडंसं हे होतं. बरं, मैत्रिणीचे फोन आले होते एकतीस डिसेंबरचा काय प्लॅन म्हणून. ऍक्च्युली आम्ही पंधरा वीस दिवसापूर्वी केला होता एका रिसॉर्टला जायचं वगैरे म्हणून आणि मस्त मजा करायची. पण आमचा असा ट्रिपचा प्लॅन झाल्यामुळं माहित नाही आम्हाला एकतीस डिसेंबरला आम्ही काय करणार आहोत आणि बुकिंग केलं की जावंच लागेल, कारण या प्रवासात थकून जाऊ आम्ही चार पाच दिवसात, नाही का. आणि एकतीस डिसेंबर दिवशी म्हणजे तीस तारखेला नाईटला आम्ही घरी पोहोचणार आहोत. त्यांना म्हटलं होतं की तुम्ही काहीतरी प्लॅन करा, तुम्ही जा, पण त्यांचं असं होतं की तू नाही आलीस तर आम्ही नाही येणार म्हणून. काही मैत्रिणी अशा आहेत की मी असेल तरच त्यांचा प्लॅन होतो, नाहीतर त्या येत नाही. <laughs> तर बघू, मी ट्राय करणार आहे तीस तारखेला संध्याकाळी जरी पोहोचलो तर रात्रभर छान झोप वगैरे झाली की सकाळी फ्रेश होईल आणि एकतीस तारखेला संध्याकाळचा जो प्लॅन असेल तो कंटिन्यू करू. जर थकलो आणि माहित नाही पाणी वगैरे चेंज होतं ना, तब्येत थोडी कुरकुरते, सो मी एकतीस डिसेंबरचा सध्या तर काही प्लॅन केलेला नाहीये. आता फक्त ही ट्रिप आम्ही एन्जॉय करणार आहे. साहेब, तुमचा काय प्लॅन आहे एकतीस डिसेंबरचा?
आपला तर प्लॅन खुला आहे बाबा, पण मस्तपैकी थर्टी फर्स्ट सेलिब्रेट करणार आहे, झोपणार आहे आपण.
काय दिवसभर?
नाही
<laughs> आणि मग
नाही, तुमच्याबरोबर तुमचा जो प्लॅन आहे तोच माझा प्लॅन आहे का, माझा काय वेगळा नसणार आहे, राईट?
<laughs> तेच ना, मग मी नाही काही प्लॅन केला ना, ह्यांचा प्लॅन म्हणजे आराम करणे आहे, कारण तीस तारखेपर्यंत आमचा प्रवासच सुरू असणार आहे. तीस तारखेला इव्हिनिंग पर्यंत, म्हणजे लेट पण होईल, रात्र पण होईल.
हो ना. आपण सोमवारी रिटर्न जाणार आहे ना, तर सोमवार कुठलं, तीस तारीख येते का?
हा, आणि मंगळवारी एकतीस डिसेंबर आहे.
राईट. पुन्हा प्रवरा नदी.
नदी पण, आणि बघितलं नदीच्या साईडला तिथं हे पण होतं, मासे विकायला बाहेर नदीच्या.
हो.
तर तुम्हाला वर इथं बोर्डवर दिसत असेल, आम्ही औरंगाबाद शहरात पोहोचलेलो आहोत आणि अजंठा म्हणाल तर इथून शंभर किलोमीटर आहे, पण आम्ही इथंच राहणार आहोत. अ, यायला आम्हाला भरपूर वेळ लागला, कारण मध्ये मध्ये इतके टाऊन होते ना, आणि एखादं गाव आल्यानंतर मार्केट असतं, बाजारपेठ असल्यानंतर, अ, भरपूर ट्रॅफिक होतं, त्यामुळं हळूहळूच आमचा आजचा हा प्रवास झाला आहे. तर दहा मिनिटातच आम्ही हॉटेलमध्ये पोहोचू. जाता जाताना हे शहर बघत जाऊयात. तर आम्ही या ट्रिपमध्ये थांबणार आहोत लेमन ट्री हॉटेलमध्ये. येस, पहिल्यांदाच आम्ही या हॉटेलमध्ये स्टे करतोय. तर बघूयात हे हॉटेल कसं आहे ते. तर तीन नाईट आम्ही याच हॉटेलमध्ये राहणार आहोत आणि हॉटेल बुक करतानाच ना त्याच्यामध्ये ब्रेकफास्ट आणि डिनर इन्क्लूड होतं. तर तेच पाहतीये टाईम. आणि हॉटेल म्हणाल तर खूप छान आहे आणि स्विमिंग पूल तर भला मोठा आहे. रूमकडे जाता जाताना हे हॉटेल कसं आहे ते बघत जाऊयात आणि पोहोचल्यानंतर रूमसुद्धा या हॉटेलची कशी आहेत ते दाखवण्याचा प्रयत्न करेन. अ, समोर, अ, ज्या बाल्कनी दिसतात ना विंडो अशा राऊंड शेपच्या, त्यामधलीच एक रूम आपली आहे. बाहेरून तर खूप भारी दिसतंय. चला रूम कशी आहे ते बघूयात, कारण एवढा खर्च करून आपण आलेलो असतो, त्यामुळे रूम चांगली हवी नाही का. आणि इथं छान स्पेस आहे, बॅग पहिला ठेवली आहे. रूम पण बऱ्यापैकी मोठी आहे आणि मी नेहमी म्हणते तसं, आपण ज्या ठिकाणी जातो ना त्या ठिकाणच्या फेमस गोष्टी, अ, आपल्याला पाहायला मिळत असतात. येस, हॉटेल रूममध्ये सुद्धा तशीच वाईब्स येते आहे, पेंटिंग वगैरे त्यांनी लावलेले आहेत आणि लेमन ट्री हॉटेल असल्यामुळं मे बी येलो कप ठेवले असावेत. आणि टी मेकर आहे, चहा कॉफीची व्यवस्था त्यांनी केलेली आहे इथं, म्हणजे पाऊच ठेवतात, क्विक आपण चहा कॉफी घेऊ शकतो. आणि नेहमीप्रमाणे हॉटेल रूममध्ये ज्या गोष्टी असतात त्या आहेत, टी व्ही, टेबल, अ, सोफा वगैरे. हा बाल्कनी तर काय भारी आहे, मस्त व्ह्यू तर बघा.
हा असा दिसतोय आपल्या रूम मधून व्ह्यू.
आहा,
मुलांचे मुलं तर म्हणत होती स्विमिंग कॉस्ट्युम आणले का? येस, चला सो उद्या फिरू आपण आता, आम्ही टायर्ड झालोय. आणि अशी room.
For assistance, please dial three zero zero two.
हम्म.
Four. To place an indoor dining room, please dial three zero zero four.
पडदा बंद कर ओमकार.
ये सनलाईट भरपूर आहे रूममध्ये. सनलाईट भरपूर आहे रूम.
म्हणजे असं
ओंकार सुरू झाला आल्याला झोप झाल्या पूर्ण, छान झोप झाल्या. गाडीत दोन तीन तास निवांत. हा आम्ही टायर्ड झालोय. मी एक डुलका काढला खरं दहा मिनिटाचा, दहा पंधरा मिनिटाचा. ब्लो ड्रायर, हँड वॉश, या नेहमीप्रमाणे आपलं डेंटल किट आणि इथं आहे बाथटब. काही लोकांच्या आग्रहाखातर रूम वगैरे किंवा इथल्या सगळ्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न करत असते. मस्त कपाट आहे आणि बॅग्स वगैरे यामध्ये ठेवता येतील, कपडे वगैरे पण हँग करू शकतो. तर तीन दिवसात भरपूर नाही नाही म्हणत पसारा होत असतो. बाहेर फिरून आलं की कंटाळा येतो, तर इथं अडकू शकतो कपडे वगैरे. थोडा वेळ आराम करते आणि मस्त असा चहा घेते, मग भेटूयात. हॅलो फ्रेंड्स, तर जवळपास पाच वाजलेले आहेत आणि आत्ताच मी चहा घेतला आणि रेडी झालेले आहे. आम्ही चाललेलो आहोत बीबी का मकबरा बघण्यासाठी. आणि इथून किती वेळ दाखवत आहे?
अर्धा तास.
ओके, तर अर्धा तास इथून आहे, तर जायला अर्धा तास लागेल. तासभर आम्ही फिरू आणि यायला अर्धा तास, म्हणजे दोन तासाचं काम आहे. म्हणजे पाच वाजल्यात ना सात पर्यंत आम्ही परत येऊ ना. आणि आल्यानंतर डिनर इथंच आहे, म्हणजे ब्रेकफास्ट अँड डिनर हॉटेलमध्ये आहे आम्हाला. सो बाहेर आम्ही डिनर आज करणार नाही आहे. आणि चहा मला केला होता, त्यातलाच थोडासा चहा ती घेते आहे. तर आमची ही चार दिवसांची ट्रिप आहे आणि या चार दिवसात वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही भेट देणार आहोत. जेव्हा आम्ही ट्रिप प्लॅन करतो ना तेव्हा दोन गोष्टींची आम्ही काळजी घेत असतो. पहिली म्हणजे इतक्या लांब ठिकाणी आपण आलेलो असतो तर त्या ठिकाणच्या ज्या काही फेमस आणि छान गोष्टी आहेत त्या व्यवस्थित पाहण्याचा नेहमीच आमचा प्रयत्न असतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुलांना घेऊन आलेलो असतो, खूप सारा प्रवास झालेला असतो आणि स्वतःच्या तब्येतीची काळजीसुद्धा घ्यायला हवी नाही का, त्यामुळे जास्त हेक्टिक होणार नाही यासुद्धा गोष्टी आम्ही पाहतो. तर आम्ही इथं पोहोचलेलो आहोत. बीबी का मकबरा पाहण्याआधी आपल्याला तिकीट घ्यावं लागेल आणि तेच घेण्यासाठी आम्ही या साईडला आलेलो आहोत. तर तिकीटसाठी एवढी मोठी लाईन आहे, जवळपास सहाला दहा मिनटं कमी आहेत. आम्हाला वाटलं गर्दी नसेल, पण इतकी मोठी लाईन असल्यामुळे आम्ही आता असं ठरवलं आहे की मुलांना काहीतरी खायला देते, आत्ताच देते, वेळ वाचेल तेवढ्यामध्ये थोडासा.
Oh, that's a long line.
Yeah, big line.
What about pizza? Okay, Sarah does not want.
बरं गरम आहे, थांब गार होते.
You want?
No no,
Okay, I'm eating it.
पडणार आहे पुढं, सरक सरक. ॲक्च्युली आता काय झालं, तिकीट घेण्यासाठी ना खूप मोठी लाईन होती, पंधरा वीस मिनटं लागले असते. त्यावेळेत मुलांना म्हटलं पिझ्झा घेऊन द्यावा, कारण पिझ्झासाठी सुद्धा पंधरा वीस मिनटं लागतात नॉर्मली. आणि आम्ही पिझ्झा ऑर्डर केला, पेसुद्धा केलं आणि त्यानंतर त्यांनी पिझ्झा बेक करायला ठेवला आणि लाईट गेली. जवळपास अर्धा तास आम्हाला बसावं लागलं. एका पॉईंटला असं वाटलं की राहू दे, पिझ्झा कॅन्सल करावा, आणि पिझ्झा कॅन्सल करायला गेले आणि लाईट आली आणि दहा मिनटं लेट झालं. त्यामुळं मगाशी डे लाईट होती, आता थोडासा अंधार झाला आहे, तरीसुद्धा बीबी का मकबरा छान दिसते बाहेरून. चला आतून कसं आहे ते बघूयात.
इतकं छान वाटतंय ना लाईट सगळं.
ॲक्च्युली आम्ही वीकडेजमध्ये आलो आहे तरीही भरपूर गर्दी इथं पाहायला मिळाली. वीकेंडला तर ह्याच्यापेक्षा जास्त असेल नाही का?
हॅलो पूनम, एक मिनिट हा, मी एक वर घेतोय आता सध्या, वाईट घेतलाय. येस, आता आपण पूनमला बघू शकतो.
<laughs>
सो पूनम, रात्री छान दिसतंय ना?
जास्त वेळ नाही, पावणे सात वाजलेत. हो, पण डार्क झालाय थंडीचे दिवस असल्यामुळं आणि खूप भारी वाटतंय लाईट्स असल्यामुळे.
हो.
डोळ्यांनी छान वाटतंय. कॅमेऱ्यात किती छान पद्धतीनं येतंय, म्हणजे व्हिडिओ येतोय माहित नाहीये.
राईट राईट आणि वेदर पण छान आहे आज.
वेदर छान आहे, म्हणजे स्वेटर घालायची पण गरज नाहीये आणि खूप गरमी पण होत नाही. म्हणजे प्रवास करून आम्हाला एक ठिकाण करायचंच होतं, तर आम्ही ठरवलं की अर्धा तास अंतरावरच होतं हॉटेलपासून.
हो.
सो बीबी का मकबरा बघ, एकदम बारीक सुरेख नक्षीदार काम आहे. आणि मग अशी जाळी आपण बघितली ना, आणखीन एकदा बघू, ती पूर्ण ह्याच्यामध्ये केली आहे ना, अं, हा, ती पूर्ण जाळी मार्बल मध्ये केली आहे.
मार्बल. अच्छा, let's go kiddos.
एक वर गेले सर चालेल, पाच वरच. म्हणजे ही जाळी आहे ना, मार्बल मध्ये त्यांनी कोरीव काम केलंय, किती छान आहे. आणि ही बघ ना, ही जाळी, म्हणजे इतकं छान कोरीव काम आहे ना, मला खूप खूप आवडलं. त्याला वाटलं ताजमहल. आपण जाऊ एकदा ताजमहल पाहायला सुद्धा.
हो, जायचं आहे ना.
जाऊ का?
काय चिप्स? कुठले चिप्स बा?
एंट्री गेटचं.
डॅडीकडे चिप चिप ते तिकीट होय. ओके, चिप्स मला वाटलं चिप्स कुठले. चला छान बघून झालं, छान दिसतंय ना.
तर आम्ही ऑटो बुक केलेली आहे. थोड्या वेळातच आम्ही हॉटेलवर पोहोचू.
ॲक्च्युली आम्ही ना हॉटेलच्या बाथरूममध्ये हँडवॉश करायला आलो होतो डिनरच्या आधी आणि ओंकार आधी आले होता आणि इतका वेळ बाथरूममध्ये होता. म्हणलं का काय म्हणजे इतका उशीर का लागला, तर तो म्हणला खूप छान छान अशा स्टोऱ्या लिहिल्या होत्या आणि तो वाचत बसला निवांत. <laughs> टॉयलेटमध्ये सुद्धा स्टोरी आहे आणि इथं सुद्धा. आणि मुलांना असं स्टोरी वाचायला आवडतात ना. पहिला बसू आपण आणि नंतर डिनरमध्ये काय काय बघू. ओके.
तर इथं व्हेज आणि नॉनव्हेज असा बुफे आहे. मला असं वाटते की जे फूड लव्हर आहेत ना त्यांच्यासाठी एक पर्वणीच असते, कारण इतके सारे व्हरायटी आणि ऑप्शन्स असतात ना. आहा आहा, बिर्याणी, मला बिर्याणी खूप आवडते. अरे काय कितीही व्हरायटी, बाप रे. आणि मुलांच्या आवडीच्या सुद्धा गोष्टी आहेत इथं. मस्त, म्हणजे मुलं सुद्धा एन्जॉय करतील फूड. मस्त चार दिवस नो cooking. ओमकार सोडून आम्ही तिघांनी ना मस्त असा जेवणावर ताव मारलाय.
भूक लागली आहे ना फिरून आल्यामुळं.
खूपच.
आणि लंच केला नव्हता आम्ही, म्हणजे हेवी ब्रेकफास्ट केला होता, लंच होईल असाच, बट आता खूप भूक लागली. पूर्वाची पनीर, पूर्वा पनीर नको.
हा, फोर टू फाईव्ह आहे.
ओ my goodness,
ते चार कुठून आले का?
हा ना, चल let's go बडी.
कसं वाटतं पूनम?
खूप भारी, खूप भारी. आज टायर्ड झालं.
मग तू बघ.
ऍक्च्युली मुलांचे स्विमिंग कॉस्ट्युम नेहमीप्रमाणे आणले नाही. म्हणजे डिसेंबर आहे ना, थंडी आहे आणि आताची ट्रिप महाबळेश्वरला झाली होती, इम्पॉसिबल होतं स्विमिंग पूलमध्ये जाणं.
राईट. नाही, टायर्ड पण झाले असते का?
नाही, पण तेवढं दहा मिनिटासाठी ओंकार तर गेलाच असता.
सोमवारी तरी जाऊ शकला असता वेळ आहे तर.
हा.
किंवा काम करूयात ना, उद्या ना आपण जर लोक आलो तर येता येता एक त्याची फक्त काय त्याला पॅन्ट घ्यायची, शर्ट जरी घेतली ना तरी बायस होईल त्याला त्याच्यासाठी.
हा, शॉर्ट घेतली तरी बास होईल. हम्म, मी शॉर्ट पण आणले नाही, सगळे विंटर क्लोथ आणले.
हां.
आणि जिम पण आहे. मला वाटतं ओंकार स्विमिंगला गेल्यावर <laughs> मला लागेल, कारण आता इतकं हेवी <laughs> डिनर झालं ना.
हो, इथं जिम आहे.
vacation ला आल्यानंतर थोडंसं आपण वेळ द्यायला हवा आजूबाजूच्या गोष्टींना ना.
राईट, एक्झॅक्टली.
पण माहित नाही, उद्या मिळेल संध्याकाळी आपल्याला अजिंठ्यावरून आलं.
उद्या वेळ मिळेल आणि उद्या परवा तीन दिवस आहे आपण अजून
हा, पण परवा नाही मिळणार आहे. परवा खूप साऱ्या ऍक्टिव्हिटी आहेत. मला वाटतंय उद्या आपल्याला थोडा वेळ मिळेल. मे बी उद्या संध्याकाळी आपण ह्या गोष्टी सगळ्या एक्सप्लोअर करू.
करू शकतो.
आमच्या आधी दहा मिनिटं आल्यात आणि स्टोरी रीड करत होते इथं. हो का ओमकार, रीड कर सगळ्या स्टोरी. हा, नऊ वाजलेले आहेत, नऊ वाजून पाच मिनिटं. डिनर झालाय आणि आता एक तासभर आम्ही रूममध्ये गप्पा मारत बसतो, लगेच झोप येत नाही. पण दहाच्या आसपास झोपू. मुलं म्हणत होते की त्यांना एक मूवी बघायचं आहे. सो येस, vacation ला आल्यानंतर फिरणंही होतं, आरामही होतं आणि मुलांबरोबर टाइम स्पेंड होतं. तर उद्याचा दिवस आणखीन एक्साइटिंग असणार आहे आणि आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye, good night.